आज आमचं बालमित्र पुन्हा तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतोय. बालपणाच्या बऱ्याच आठवणी त्यांच्या आहेत, जे त्यांच्यातला त्यावेळेसची बुद्धिचातुर्य ते आम्हाला त्यावेळेस समजत नव्हतं, पण ते आज आता आमच्या म्हणजे पाहिल्यानंतर लक्षात येतं. बालपणात त्यांनी खूप म्हणजे इथे वेळ घालवला, बरेच दिवस इथे ते राहायचे. हे आजोळ त्यांचं असल्यामुळे इथे तसं आजही त्यांचं येणं जाणं आहे. आजही ते मुख्यमंत्री झाले त्याही वेळेस पहिल्यांदा कुलदैवत तिथे असल्यामुळे येतात आणि आजही ते येतील. मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यावर ते परत येतील. पुन्हा येईन पुन्हा येईनचा त्यांनी जी घोषणा केली होती विधानसभेत, ती त्यांनी आज खरी करून दाखवली, खऱ्या अर्थाने करून दाखवली आणि जल्लोषात करून दाखवली असं म्हणायला हरकत नाही. बालपणीच्या आठवणीतून आजही त्यांच्या त्या स्मृती हटत नाहीत, कारण कधी कधी वेळ मिळाला की त्यांच्या ह्या सगळ्या यशाबद्दल पाहताना आम्हाला ते सगळ्या प्रसंग आठवतात. त्या प्रसंगांमध्ये बालपणी खेळलेल्या आमच्या वाड्यामध्ये किंवा फडणवीस वाड्यांमध्ये ज्या मस्त्या त्यांच्या होत्या, जे मिश्किलपणा त्यांचा होता, तो आजही त्यांच्यामध्ये बराचसा दिसतो. पण आता पदावरच्या गांभीर्यामुळे ते वाटत नाही, तसं दिसत नाही. पण आम्ही एकत्र आधी जरी भेटलो तरी त्याच पद्धतीने त्यांचं वागणं आमच्यासोबत असतं आणि त्याच्यात फार आनंद वाटतो. आजही ते आता परत शपथ घेता याचा आम्हाला खूप आनंद आहे.